नमस्कार. पहिल्या दोन गोष्टींनंतर बऱ्याच जणांचे सजेशन आले की काही व्हिडिओ एडिट करता आला तर, काही त्याच्यात इमेजेस किंवा ए I generated काही टाकता आलं तर, किंवा थोडीफार एडिटिंग करता आली तर आणखी चांगलं होईल किंवा म्हणजे ऐकणाऱ्याला किंवा बघणाऱ्याला पण आणखी छान वाटेल. येस, I know की एडिटिंगनी बरंच छान वाटतं, बट एडिटिंगचा एक पार्ट हा पण आहे की एडिटिंग तुमची जी कल्पनाशक्ती आहे ना त्याला मग चौकट आखतं. म्हणजे साधं उदाहरण, मी जर आभाळ म्हणताना आभाळाचा एखादा फोटो लावला किंवा मी नदी म्हणताना नदीचा फोटो लावला किंवा एखादा व्हिडिओ टाकला, काही हरकत नाही. पण होणार कसं, तुम्ही तुमच्या कल्पनाशक्तीला चालना देणार नाही. आणि माझा मुद्दा हा पण आहे गोष्ट सांगत असताना की मी जे सांगतोय ते ॲटलिस्ट तुम्ही विचार केलं पाहिजे, तुम्ही तुमचं एक कल्पना विश्व तयार केलं पाहिजे आणि त्याच्यात काहीतरी इमॅजिन केलं पाहिजे की हां असं काहीतरी होत असेल. कारण होतं कसं, जेव्हा आपण स्क्रीनवर काही बघतो ना, आपण तिथेच अडकतो किंवा तिथे स्टिक होऊन जातो. ठीक आहे, मूवीज असतील किंवा वेब सिरीज, तिथे हे ठीक आहे, बट ते पण खूप जास्त तुम्ही कन्झ्युम केलं ना तर तुमची जी क्रिएटिव्हिटी आहे ती हॅम्पर होते. आणि हे होत आलं आहे आत्ता रिसेंटली, जेव्हापासून आपण सोशल मीडियाचा वापर जास्त करायला लागलो आहे तेव्हापासून ह्या गोष्टी होत आहेत. आपल्याला ते जाणवत नाही, बट आपण बऱ्याच गोष्टींसाठी डिपेंडंट झालो आहे सोशल मीडियावर किंवा ए आयवर किंवा मी म्हणेल इंटरनेटवर. कारण आपण आपला विचार त्याला दिला आहे की बाबा तू विचार कर, मला सांग, मग मी काहीतरी बनवतो. असं नसलं पाहिजे बेसिकली. म्हणून माझा तो मुद्दा. म्हणजे एक साधं उदाहरण की आत्ता मी गोव्याला गेलो होतो तेव्हा एक काबो द रामा नावाचा बीच आहे, तिथे आम्ही सनसेट बघायला गेलो. क्लिशे थिंग, सगळेजण म्हणतात तिथनं चांगला दिसतो सनसेट, काय सूर्य अस्ताला जाताना सगळीकडनं छान दिसतो. तो तुमचा पर्स्पेक्टिव्ह. अगेन मुद्द्यावर येतो की तिथे जेव्हा गेलो त्यानंतर प्रचंड गर्दी होती. भारतात जन्माला आलो तर ते आपल्या पाचवी पाचवीलाच पूजलं, ठीक आहे. तिथे एक हॉटेल होतं आणि त्या हॉटेलवाल्यांनी असं काहीतरी वेगळं स्ट्रक्चर तयार केलं होतं आणि त्या स्ट्रक्चरमध्ये फोटो छान निघत होता. बट आता तो फोटो मे बी कोणीतरी पोस्ट केला असेल, व्हायरल झाला असेल आणि सगळ्यांची तिथेच गर्दी होती. म्हणजे त्या एका फ्रेममध्ये फोटो काढण्यासाठी अक्षरशः लाईन लागली होती. पन्नास साठ जण लाईनमध्ये उभे होते. कशासाठी? तर एक फोटो काढायसाठी की मी इथे गेलो होतो आणि मी इथे फोटो काढला, मग तो पोस्ट करू, जे काही असेल ते. पण मग जेव्हा मी आजूबाजूला फिरलो थोडंसं, म्हणजे तो मोठा एक पॅच होता, तिथे बऱ्याच ठिकाणी फिरल्यावर असं वाटलं की यार त्या फ्रेमपेक्षा आणखी खूप फ्रेम आहेत किंवा जनरली खूप फोटोजेनिक स्पॉट्स आहेत की जिथे तुम्ही जाऊन फोटो काढू शकता. बट तुम्ही जाताना ते परसेप्शन घेऊन गेले होते किंवा तुम्ही जातानाच ते घेऊन गेले होते ना की मला तिथे गेल्यावर तसाच फोटो काढायचा किंवा मला असंच पाहिजे, का बरं दुसरं का बरं नाही. मग हे हे मुद्दे आहेत किंवा ह्या गोष्टी होतात. काही एडिटिंग करायची असेल किंवा काही व्हिडिओज टाकायचे असेल तर मी नक्कीच टाकेल, बट ते थोडेसे नॅचरल जे असतील ना की ते जस्ट तुमच्या इमॅजिनेशनला पुश करतील ना की त्याला रेस्ट्रिक्ट करतील. I hope माझा पॉईंट तुम्हाला क्लिअर होतो आहे. बरेचदा आपण जेव्हा कन्झ्युम करतो ना गोष्टी, आपण तसंच वागत बोलत जातो. आणि आता आपल्याला असं झालं आहे की आपण विचार करणं पण बंद केलं आहे, थोडंसं कमी केलं आहे, बंद नाही म्हणणार, कमी केलं आहे आणि प्रश्न विचारणंही कमी केलं. म्हणजे साधं एक उदाहरण, कंपन्या तुम्हाला सांगतात की हा मेल डिओड्रंट आहे आणि हा फिमेल डिओड्रंट आहे. कशावरून? हा सुवास किंवा हा सुगंध माणसाने वापरायचा आणि हा सुगंध बाईनीच वापरायचा, हे कुठे लिहिलं आहे ना? मग आपण ते प्रश्न विचारणं कधीच बंद केलं. काय फरक पडतो कोणताही सुगंध कोणी वापरला? नाहीच फरक पडत ना. सो असे असे बरेच मुद्दे आहेत त्याच्यात, त्यावर आपण नंतर कधीतरी बोलू. सो एक छोटंसं मला हे सांगायचं होतं सगळ्यांना की मे बी मी ट्राय केलं जरी काही एडिट करायचं किंवा काही व्हिडिओज किंवा इमेजेस ॲड करायचं, तर त्या ज्या नॅचरल आहेत किंवा ज्यामध ज्याबद्दल मी बोलतो आहे तेच मोस्टली मी ॲड करेल. ए I generated images नाही ॲड करणार. काही इफेक्ट वगैरे छोटासा टाकावं वाटला की ते असे आवाज वगैरे येतात, तसं काही असलं ते ठीक आहे, की ते जस्ट सुदनिंग किंवा थोडंसं छान वाटेल त्यासाठी असेल. बट तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, रप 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 ते ॲनिमेशन्स होत आहेत आणि काहीतरी चार्ट्स आणि मग बरंच काही काही येतं आहे स्क्रीनवर. म्हणजे दहा मिनटाच्या व्हिडिओमध्ये एवढं काहीतरी यायला लागलं आहे की तुम्हालाच कळत नाही की तुम्ही काय काय बघितलं. आणि याने काय होणार, ओव्हरलोड होणार. म्हणजे साधं आणखी एक उदाहरण सांगतो की एक रिसेंटली स्टडी झाला आणि त्या स्टडीमध्ये हे पण रिव्हील झालं की जेव्हा तुम्ही रील बघतात, स्क्रॉल करत जातात, त्या रीलमुळे काय होतं की कंटेक्स्ट चेंज होतो ना. एकाच प्रकारचे सायंटिफिक रील येतात का, हिस्टॉरिकल रील येतात का, किंवा पॉलिटिकलच रील येतात का, चेंज होतात ना. एखादा सॅड येतो, एखादा कॉमेडी येतो, एखादा फिलॉसॉफिकल येतो, एखादा पॉलिटिकल येतो. तुमच्या मेंदूला एवढी प्रचंड पेसने पळायची सवय आहे का? नाही ना. मग कुठेतरी ते हॅम्पर करतं, हे तुम्हाला लक्षात येत नाही. आणि हेच आपण हळूहळू पोरांसोबत म्हणजे आपल्या लेकरांसोबत पण करत चाललो आहे. सो माझं सजेशन असेल की जेवढं तुम्हाला टाळता येईल, जेवढं नॅचरल एक्सपिरियन्सेस तुम्हाला घेता येतील आणि तुमच्या मुलांना देता येतील, तर ते खूप चांगलं असेल. एक गोष्ट आहे, जर तुम्हाला सर्च करता आली तर इम्पिरिसिझम नावाची सर्च करा, हे फिलॉसॉफिकल थॉट येतो. त्यात ते असं म्हणतात की ऑब्झर्वेशन आणि एक्सपिरियन्सेसने माणसाची पर्सनॅलिटी शेप होते. आणि मलाही तसंच वाटतं, कारण जे एक्सपिरियन्सेस तुम्हाला मिळतात, हवा तुम्हाला मोबाईलमध्ये नाही जाणवत. जेव्हा तुम्ही गॅलरीत उभे राहाल किंवा बाहेर कुठे जाल तेव्हा हवा कशी फील होते हे आपल्याला लक्षात येतं ना. So these are the experiences. मग माझं सजेशन ते असेल, सजेशन आहे अगेन ना, घ्यायचं नाही घ्यायचं तुमचा कॉल आहे, की आपण एक्सपिरियन्सेस घेतले पाहिजे आणि आपण ऑब्झर्वेशन्स ठेवले पाहिजे. ऑब्झर्व केल्यानेच बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कळून जातात आणि आपण शिकतो पण. प्रत्येक वेळेस पुस्तकं किंवा डिग्र्या किंवा काही अनुभव आले पाहिजे असं गरजेचं नसतं. ऑब्झर्वेशन्सनी पण शिकतात. म्हणजे आता मी एक्सपिरियन्सेस आणि अनुभव हे दोन्ही शब्द सोबत सोबत वापरले. काही अनुभव कटू अनुभव जे म्हणतो मी ते नसले पाहिजे. बाकी तुम्ही एक्सपिरियन्सेस घ्या ना सगळे, त्यातनंच गोष्टी शिका. सो एवढंच मला सांगायचं होतं. बाकी आपण गोष्टीं थ्रू भेटतच राहू. Bye bye.